महाराज पार्क अर्थात शिवाजी पार्क ज्याला ओळखलं जातं, जिथे समारोप होणार आहे भारत जोडो न्याय यात्रेचा. bharat jodo nyay yatra म्हणजेच राहुल गांधींनी जी यापूर्वी bharat jodo yatra केली होती दक्षिण ते उत्तर, त्यानंतर पूर्व ते पश्चिम अशा प्रकारे केलेल्या यात्रेला त्यांनी नाव दिलं bharat jodo nyay yatra. मणिपूरपासून सुरू झाली होती, 6000 किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास करून ती पोहोचली मुंबईमध्ये आणि आज तिचा समारोप, त्या यात्रेचा समारोप इथे शिवाजी पार्कवरती होणार आहे. प्रचंड मोठा असा सोहळ्यासाठीची तयारी तुम्ही बघू शकता. माझा कॅमेरा पर्सन विकास आपल्यासोबत आहे, त्या दाखवू शकतात मागे कशा प्रकारचं वातावरण आहे. थोड्याच वेळात इथे शरद पवार जे मुंबईमध्ये त्यांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी आहेत, राजभवन जिथे प्रकाश आंबेडकर आहेत, मातोश्री जिथे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, ही मंडळी येणार आहेत, अन्य सुद्धा नेतेगण येणार आहेत. काँग्रेसची सगळी वरिष्ठ नेत्यांची फळी यावेळी उपस्थित राहणार आहे आणि अशा प्रकारे हा समारोप एक मोठा भव्य दिव्य कार्यक्रम होणं अपेक्षित आहे. विशेष गोष्ट म्हणजे आपल्याला कल्पना आहे, काल निवडणूक आयोगाची आचारसंहिता निवडणूक आयोगानं जाहीर केल्यानंतरचा हा सोहळा फार महत्वाचा असणार आहे. हा आता प्रचाराचा भाग म्हणून गणला जाईल. त्यामुळे एका अर्थानं राष्ट्रीय पातळीला काँग्रेसच्या प्रचाराचा नारळ हा या इकडे शिवाजी पार्कवरती मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये वाढवला जातोय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि त्याच दृष्टीने सध्याची सगळी तयारी सुरू आहे असं आपल्याला बघायला मिळतंय. अजून जर इकडे गर्दी हळूहळू थोडीशी वाढत असली तरी थोड्या वेळानं जसं जसं ऊन कलेल त्यानंतर इकडे मोठ्या प्रमाणात गर्दी होईल असं दिसतंय. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स इथून राहुल गांधी त्यांच्या सगळ्या समर्थकांसह निघालेले आहेत. प्रियंका गांधी वड्रा सुद्धा त्यांच्यासोबत असतील. नाना पटोले कोणत्याही क्षणी, प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे नाना पटोले कोणत्याही क्षणी इकडे पोहोचतील असं चित्र आहे. आज दिवसभरात इकडे काँग्रेसच्या ज्येष्ठ आणि वरिष्ठ नेत्यांचा राबता होता. सगळ्या तयारीचा आढावा घेण्यात आला. मग ते सतेज पाटील असतील किंवा विरोधी पक्षनेते वडेट्टीवार असतील, ही मंडळी सुद्धा इकडे येऊन जातीनं लक्ष घालत होते. आता हा सगळा कार्यक्रम झाल्यानंतर राहुल गांधी विविध मुद्द्यांना कशा प्रकारे प्रत्युत्तर देतील हे बघावं लागेल. दरम्यान आपल्यासोबत इकडे पुढारी न्यूजचे आपले प्रतिनिधी माझा सहकारी विक्रांत सुद्धा आहेत. आपण विक्रांतकडे जाऊयात. विक्रांत, काय अपडेट्स आहेत, ताजे अपडेट्स काय आहेत तू जिकडे ज्या स्पॉटवरती आहे तिथून? विक्रांत.
प्रसन्न सर, खरं तर इथे जे आपल्याला कार्यकर्ते पाहायला मिळत आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला मोठा उत्साह पाहायला मिळतोय. विशेषत्वाने सांगायचं झालं तर इथे एक जे कार्यकर्ते आहेत ते बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखी वेशभूषा करून आलेत. आपण त्यांच्याकडून खरं तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की त्यांनी असं नेमकं का केलंय. सर, बाबासाहेबांसारखी वेशभूषा करण्याचं नेमकं कारण काय?
कारण की बघा, बाबासाहेबांनी देशात संविधान लिहिलेलं आहे आणि सध्या संविधान खतऱ्यामध्ये आहे आणि लोकतंत्र खतऱ्यामध्ये आहे. संविधान वाचवायचं असेल तर आपल्याला इंडिया गठबंधनला मदत केली पाहिजे. मी प्रत्येक भारतीयांना सांगतो, इंडियन्सना सांगतो की भारतामध्ये जिथे इथे 90% SC, ST, OBC आणि मुस्लिम समाजाचे लोक आहेत त्यांनी जबाबदारीने आपले मतदान हे इंडिया गठबंधनला करायचं. त्यामुळे लोकतंत्र वाचेल, देशात संविधान वाचेल, लोकांचे हक्क अधिकार वाचतील, लोकांचा वोटिंग पॉवर वाचेल, महागाई कमी होईल आणि बेरोजगारी.
प्रसन्न सर, आपण जर पाहायचं झालं तर लोकशाही धोक्यात आहे आणि ती वाचवण्यासाठी बाबासाहेबांचे विचार महत्वाचे आहेत आणि म्हणून आम्ही बाबासाहेबांसारखे कपडे घालून आलेलो आहोत असं हे म्हणतायत. आणखी काही जे कार्यकर्ते आहेत तिथे आलेले आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. सर, काय सांगाल, तुम्ही राहुल गांधींच्या सभेला आलेला आहात, राहुल गांधी मुंबईत आहेत, त्यांची भारत जोडो यात्रा.
राहुल गांधींनी जो आता देशासाठी त्याग केलेला आहे त्याचं वर्णन करता येत नाही. आणि गेले 2014 पासून संसदेमध्ये खोटं बोलणारा पंतप्रधान भारतानं अजून कधी पाहिलेला नव्हता. महिला असेल, शेतकरी असेल, युवक असेल, यांच्यावर अन्याय करणारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना घालवलंच पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही आज कोल्हापूरहून आलेलो आहे.
तर हे कोल्हापूरवरून आलेले दादा जे आहेत ते असं म्हणतायत की पंतप्रधान जे आहेत ते बदलले पाहिजेत आणि त्यासाठी मी कोल्हापूरवरून आलो असं ते म्हणतायत. आणखी एक व्यक्ती जी आहे ती गांधींसारखा पोशाख करून आलेली आहे आणि ती चक्क महाराष्ट्राच्या बाहेरून आलेली आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया, त्यांच्याशी इंग्रजीत बोलावं लागतंय. Sir, what will you say, why are you dressing like this?
This is Mahatma Gandhi style. This dress style is Mahatma Gandhiji style. This is my style is not my style is not my style. This style is not my style. This is Mahatma Gandhi style.
Sir, आपण पाहू शकतो की ही माझी स्टाईल नाहीये, ही महात्मा गांधींची स्टाईल आहे आणि म्हणून मी अशा प्रकारचे कपडे घालून आलेलो आहोत असं खरं तर त्यांचं मत आहे. आपण पाहू शकतो कार्यकर्त्यांच्या मनात खरं तर उत्साह आहे, त्याच्यासोबत रोष सुद्धा पाहायला मिळतोय. रोष आहे तो आत्ताच्या सरकार विरोधातला आणि कार्यकर्ते एकंदरीत आता भावना व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. संध्याकाळच्या सभेसाठी आत्तापासूनच गर्दी व्हायला सुरुवात झालेली पाहायला मिळते. प्रसन्न सर.